कुंभ राशी म्हणजे अंतर्मुखता गुढता आणि आध्यात्मिकतेचा संगम ब्रह्मदेवाच्या कलमातून कुंभ राशीच्या जन्मपत्रिकेत जुलै दोन हजार पंचवीससाठी साठी जे लिहून आलं आहे ते आता अटळ आहे हे केवळ भविष्य नाही हे नियतीने आखलेलं एक ब्रह्मसूत्र आहे या महिन्यात कुंभ राशीच्या लोकांच्या आयुष्यात पाच अशा गोष्टी घडणार आहेत ज्या कोणीही बदलू शकणार नाही चला त्या प्रत्येक अटळ घटनेचा सखोल आणि विस्तृत माहिती घेऊयात नंबर एक आहे जुने नाते संपल पण आत्म्याशी जोडणारा नवीन बंध तयार होईल या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात तुमच्या आयुष्यातील एक जुना भावनिकदृष्ट्या महत्त्वाचा पण आता विस्कळीत झालेला संबंध अचानक संपुष्टात येईल या नात्यातील व्यक्ती कायमची दूर जाईल तुटेल किंवा संपर्क तोडेल तुम्हाला यातून वेदना होईल पण ही वेदना एक प्रकारची आत्मिक शुद्धी असेल फोन किंवा मेसेजद्वारे कटू संवाद जुना मित्र किंवा प्रेमिक कुटुंबीय यांचा तुमच्याशी संबंध तोडणे तुमच्या मनात अपराधीपणा किंवा निराशा येणे आता ब्रह्मदेवाचा हेतू काय आहे तर ब्रह्मदेव हे नातं संपवून तुम्हाला एका आत्मिक नात्याच्या दिशेने नेत आहेत ही व्यक्ती कदाचित आधीपासूनच तुमच्या आयुष्यात असेल पण तिचा आत्म्याशी असलेला संबंध आता उघड होईल जुना त्रास संपेल मन शांत होईल नवीन नात्यात आदर विश्वास आणि सहप्रवास असेल आध्यात्माची ओढ वाढेल आता नंबर दोन आहे प्रसिद्धीशिवाय यश मिळणार एक अदृश्य वरदान तुम्ही मागील काही महिन्यांपासून जे प्रयत्न करत होतात ते कुणाच्या नजरेत न येता फळाला येणार आहेत तुम्हाला तुमच्या कामासाठी काही विशेष मान्यता किंवा आतल्या आत समाधान मिळेल पण हे यश प्रसिद्धीच्या स्वरूपात नसेल त्याचा तुमच्या आत्मविश्वासावर अधिक परिणाम होईल एखाद्या प्रोजेक्टमध्ये यश मिळन पण ते कोणालाही न कळन गुप्त मदत किंवा संधी मिळन एखाद्या वरिष्ठ व्यक्तीकडून कौतुक पण इतरांसमोर नव्हे आता ब्रह्मदृष्टिकोन काय आहे हे यश म्हणजे ब्रह्मदेवाचा निष्काम कर्मयोगाचा पाठ आहे जेव्हा तुमचं कार्य स्वतःसाठी न करता विश्वासासाठी असतं तेव्हा ब्रह्मदेव फळ देतात पण ते फक्त तुमच्यापर्यंत सीमित ठेवतात आता परिणाम जाणून घेऊयात आत्मिक समाधान मिळेल स्वतःच्या क्षमता वाढतील पुढील काळात मोठ्या यशाची बीज रोवली जातील नंबर तीन आहे मानसी गोंधळाचा अंत अंतःकरणात स्पष्टता निर्माण होईल जुलैच्या दुसऱ्या आठवड्यापर्यंत जे गोंधळ तुमच्या मनात होते ते म्हणजे मी कोण आहे माझा मार्ग काय हे नातं खरंच योग्य आहे का या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला एकदम स्पष्ट मिळतील स्वप्न योगसंगती एखादं वाक्य किंवा साधनेद्वारे ही स्पष्टता तुमच्या अंतरात जागेल आता अनुभव जाणून घेऊयात ध्यानादरम्यान अचानक उत्तर मिळणं एखादं स्वप्न जे सगळं स्पष्ट करेल मानसिक भार उतरल्यासारखी भावना येईल आता ब्रह्मवाणी काय असेल ब्रह्मदेव मनातले ढग दूर करून आत्म्याला नितळ आकाशासारखं बनवतात हे आत्मदर्शन जुलैमध्ये कुंभराशीला लाभेल परिणाम निर्णय क्षमता वाढेल चुकीच्या लोकांपासून स्वतःला वाचवू शकाल आणि आत्मविश्वासाने पुढे वाटचाल होईल नंबर चार आहे कुटुंबातील एखादं जुनं रहस्य किंवा गोष्ट उघड होणं तुमच्या कुटुंबात काहीतरी असं आहे जे अनेक वर्ष लपवून ठेवलेलं आहे जुलै महिन्यात ब्रह्मदेव ती गोष्ट तुमच्यासमोर आणणार आहेत ही माहिती चकित करणारी असू शकते पण त्यामुळे तुमचं आयुष्य नव्याने घडेल आता अनुभव पाहूयात एखादी व्यक्ती जुनी गोष्ट कबूल करेल एखादं जुने पत्र किंवा कागद किंवा फोटो सापडेल एखादी वडीलधारी व्यक्ती तुमचं आयुष्य बदलवेल असं सत्य सांगेल आता ब्रह्मदृष्टिकोन पाहूयात पूर्वजांचे कर्म कर्मबंधन वारसाचे प्रश्न हे सगळं आता ब्रह्मदेव समोर आणत आहेत यामागील हेतू तुम म्हणजे तुम्ही आता स्वकर्माने पुढे जा या अडथळ्यांपासून मुक्त व्हा परिणामी जुने गैरसमज दूर होतील आर्थिक भावनिक किंवा कायदेशीर मार्ग खुले होतील तुम्ही अधिक स्वतंत्र होऊन निर्णय घेऊ शकता नंबर आहे ब्रह्मदेवाचा थेट संदेश स्वप्न चिन्ह किंवा अनुभवाच्या माध्यमातून तुमच्यावर ब्रह्मदेवाची विशेष कृपा होत आहे त्यामुळे तुम्हाला स्वप्नांतून एखाद्या साधूसंताच्या शब्दातून किंवा एखाद्या चिन्हातून ब्रह्मदेव तुमच्याशी थेट संवाद साधणार आहेत हा अनुभव अतिशय गूढ पण अंतर्बोध देणारा असेल आता अनुभव काय असेल तर स्वप्नात तुम्हाला पांढरा हत्ती मोर मंदिर किंवा नदी पाहणं कुठलाही साधा माणूस तुमच्याशी अचानक बोलून जातो आणि तेच तुमच्या मनातलं असतं आणि एखादा मंत्र सतत आठवत राहतो आता ब्रह्म संदेश पाहूयात ब्रह्मदेव अशा वेळी काही शब्द तुमच्या अंतरात टाकतात थांब माफ कर सोडून दे नवीन सुरुवात कर आणि तुम्हाला ते मनात रुजवतात हेच शब्द तुम्हाला पुढचं दार उघडायला मदत करतात परिणामी आध्यात्मिक प्रगती वाढेल आत्मविश्वास आणि शांती प्राप्त होईल भविष्याची दिशा स्पष्ट होईल आता अंतिम गोष्टी राशीसाठी जुलै दोन हजार पंचवीस हा महिना म्हणजे एक ब्रह्मदत्त मार्ग आहे जो वेदनांमधून वैराग्याकडे गोंधळातून प्रज्ञेकडे आणि तुटलेल्या नात्यांमधून आत्म्याशी नातं जोडण्याकडे नेतो या पाच घटना केवळ जीवन बदलणाऱ्या नाहीत तर त्या आत्मा पुनर्जन्म घेण्यासारख्या आहेत ब्रह्मदेव सांगतात जिथे सर्व तुटतं तिथे ब्रह्मदेव निर्मिती होते आणि जिथे तुम्हाला वाटतं की सगळं संपलंय तिथेच मी तुमच्यासाठी नवं काहीतरी उघडतो जुलै दोन हजार पंचवीसमध्ये राशीच्या लोकांना या संदेशाचा अनुभव प्रत्यक्ष मिळणार आहे तर मित्रांनो व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद श्री स्वामी समर्थ